आगामी आषाढी यात्रेच्या निमित्तानं पंढरीत येणाऱ्या भाविकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा प्रशासन आत्तापासूनच सज्ज झालं असून आषाढी नियोजनाच्या प्राथमिक बैठकाही घेतल्या जाऊ लागल्या आहेत. यात्रा नियोजनात कुठलीही त्रुटी राहू नये यासाठी विविध विभागांकडून विविध उपाययोजना आणि त्यासाठी आवश्यक असलेले कर्मचारी, साधनांची उपलब्धता याबाबत माहिती मागवली जाण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आषाढी यात्रा कालावधीत किमान 12 ते 15 लाख भाविक पंढरीत दाखल होतात. इतक्या मोठ्या संख्येनं भाविक येत असल्यानं येथील आरोग्य व्यवस्थाही दक्ष आणि तत्पर ठेवण्यासाठी प्रशासन आग्रही असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून तयारीस लागले आहे. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात 100 बेड असून त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप इथंही 5 ICU bed सज्ज ठेवण्यात येणार आहेत. शहरातील धर्मादाय रुग्णालय या ठिकाणी 10% बेड आरक्षित ठेवले जाणार आहेत, तर शहरातील खाजगी हॉस्पिटल सुरू ठेवली गेली पाहिजेत यासाठी नियोजन केलं जात आहे. पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयात सर्व रिक्त पदं भरण्यात आलेली असून वारीसाठी लागणारे अतिरिक्त कर्मचारी उपलब्ध व्हावेत यासाठी प्रशासकीय पातळीवर नियोजन केलं जात आहे.
कसं आहे, आषाढी वारी ही आपल्या पंढरपुरातली सर्वात मोठी वारी असते. त्या अनुषंगाने आपल्याकडं 17 जुलैला आपल्याकडं आषाढी वारी, आषाढी एकादशी आहे. त्या अनुषंगाने आपलं 2 महिने अगोदरपासूनच आपलं नियोजन होत असतं. त्या पद्धतीनं माननीय ॲडिशनल कलेक्टर आणि प्रांताधिकारी यांनी मिटिंगा घेऊन नियोजनाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर यांच्या माध्यमातून आपण आषाढी वारीमध्ये येणाऱ्या वारकऱ्यांना, भक्तांना सुविधा देत असतो. आपलं उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर हे 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय आहे. सोबतच आपल्याकडं 100 बेडचं कोविड फील्ड हॉस्पिटल आहे. तसेच आपल्याकडे आता 100 बेडचा अजून मान्यता झालेली आहे, पण त्याचं काम व्हायला एक साधारणतः वर्षभरपर्यंत जाईल. सद्यस्थितीमध्ये आषाढी वारीमध्ये आपण उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्याकडं OPD सुविधा, IPD सुविधा, X-ray, ECG, CT scan, dialysis, पुन्हा ज्या आवश्यक असणाऱ्या एमर्जन्सी सेवा, सर्व सेवा उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपण प्रोव्हाइड करत असतो. तर तसंच आपल्याकडं कसं आहे की आपल्याकडं संसर्गजन्य रुग्ण जर आले, आकस्मिक काय उद्भवलं तर त्याच्यासाठी 30 बेडचं संसर्गजन्य रुग्णालयसुद्धा आपल्याकडे उपस्थित आहे. ते पण आपण कार्यान्वित करून तर त्याच्या माध्यमातून संसर्गित रुग्णांना सेवा देतो. आषाढी वारीमध्ये मेन इश्यू असतो की विषबाधा वगैरे होण्याची असते किंवा दूध किंवा दुग्धजन्य पदार्थामधून विषबाधा वगैरे होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपण आकस्मिक आजारा किंवा आकस्मिक उद्भवणाऱ्या समस्यांसाठी आपण आराखडा तयार केलेला आहे. त्याचं पूर्ण नियोजन झालेलं आहे.
तसेच आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून आपल्या पंढरपूर शहरामध्ये जे काही महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत जवळपास 12 हॉस्पिटल्स आहेत, तसेच जे 2-3 धर्मादाय हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटल्समध्येही आपण बेड राखीव ठेवून, म्हणजे समजा आकस्मिक काही उद्भवल्यास का आपल्याला जर बेडची आवश्यकता पसल्यास तर आपण त्यांना अगोदरच तिथं त्या हॉस्पिटल्समध्ये बेड राखीव ठेवून वारकऱ्यांची सेवा देण्याचं नियोजन करतो. तसेच आपल्या इकडं आपण आपल्या इकडं ब्लडचं स्टोरेज युनिट आहे उपजिल्हा रुग्णालय, तसेच पंढरपूरमध्ये 2 ब्लड बँक आहेत. तर 2 ब्लड बँकमधून आणि आपलं सोलापूरचं जे रुग्णालय सर्वोपचार रुग्णालय तिथून आपण ब्लड बँकची मागणी करतो आणि ब्लडसुद्धा रिझर्व करून ठेवतो. तसेच आपल्या इकडं दर्शन मंडप, पत्राशेड, वाळवंट इथे ॲम्ब्युलन्सचं आपण पूर्ण नियोजन केलेलं असते. तसंच इथे औषधोपचार केंद्र तसेच ICUचं पण आपण नियोजन करतो आहे यावर्षी. तसेच यावर्षी मागच्या आषाढीत ज्या पद्धतीनं महाआरोग्य शिबिर घेतले गेले 3 ठिकाणी, एक 3 रस्ता असेल किंवा वाखरीला असेल आणि गोपाळपूर इथे 3 शिबिरं झाली, त्या अनुषंगाने याही वर्षी महाआरोग्य शिबिर घेण्याचं नियोजित आहे. त्याचे स्पॉट्स अजून फायनल झालेले नाही आहेत, पण त्या अनुषंगाने जे लागणारं मनुष्यबळ असेल, औषध उपचाराचा जी मागणी असेल ते आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेली आहे आणि त्याच्यासाठी जे लागणारं मनुष्यबळ याचं नियोजन पूर्ण जवळपास झालेलं आहे.